हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. एक या दाजी आलं तुमचं दाजी. चला चला चला, पटापटा चला चला. अहो म्हणलं फोन कर चाल तुम्ही. मी बघती फोनची वाट, बघती फोनची वाट. असं असतं वय व कुठं? हा, बायको फोनची वाट बघती, एखादा फोन करत. तुम्ही तर खुशाल फोन नाही करला मला. हा.
मग आता काय फोन करायचा आहे?
बघितलं काय फोन करायचं? थोडं 2 मिनिटं आधी आला असता तर माझा पचका तरी नसता की झाला.
अरे, अरे, अरे.
हा.
तुमच्या पुढे एक गाडी होती आणि मम्मीला वाटलं तुम्ही चालले काय नु. आणि ना मम्मी म्हणली, तुमच्या दाजी आले. हमने पुकारा और हमारे दाजी चले आए. आणि <laughs> दुसरंच कुणाची गाडी आली, मम्मीचा लय मोठा पचका झाला आणि तेवढ्यात तुम्ही आला.
मी म्हणलं असं असतं प्रेम, असं असतं प्रेम.
बरं हा.
अयो, ए धर, ए धर, खायला आणलंय तुमच्या दाजीने.
भरपूर असं खायला आणलेलं आहे.
मी बॅग अडकवल्यावर चालली घेऊन.
हो का, आहे का पोरगी बॅग अडकून घेऊन चालली. बोले मेरे कंगना तेरे बिन सजना नहीं.
आज पप्पाच्या आवडतीचा बेत आहे.
ह्याच्यावर झाकण टाक भातावर. तुमच्या दाजीने आणलंय खायला पियाला. अयो, पिया गेली ह्याला आणाय, शिवण्याला आणाय गेली. शिवण्या आहे ना, जसं ती काय म्हणतात, पेपरवरून आली ना, तशी जाऊन तो का धिंगाणं खेळत बसली, खेळत बसली. तिला ध्यानच व्हायना घराकडलं. जेवण केलं आणि तवापासून जी जाऊन बसली खेळत, ती खेळतच बसली.
मी त्या शिवड्याला बोललो होतं की ना तिला म्हणावं की ना मम्मीने बोलावलं.
ती दूध ही दूध ही फ्रीज मध्ये काढून ठेव.
हं?
दूध काढ ना, ती पिशवीतलं काढ ना सामान. दूध ही फ्रीज मध्ये ठेव त्यातलं.
पाणी लावलं का की घरला?
नाही ना. हे काय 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 खायला आणलंय?
लय आणलं. लय लय आणलं.
समोसे. कवा तरी असतंय पोरींला खायला. पोरींला काय आपण काय रोज नाही आणत भाऊ बहिणी. दूध दोन पॅकिंग आणल्यात
तुमरा.
दुधाच्या. ती काय आणलंय ती पलीकडचं बॉक्स बघू. गोड आणलंय पोरींला खायला स्वीट मधून. ठीक आहे, हे गोड.
बोले मेरे कंगना, तेरे बिन सजना नींद नहीं आती, होके जुदा तुझसे कहीं दिल चैन पाता है.
थंड अजून बी गार चालू आहे मरणाचं.
बायकोच्या हातात
पगार.
पगार.
पगार झालता काल दाजीला. चला म्हणलं कसं आहे भावानं बहिण, जरा इकडे दाखव की मला का तिकडच.
हा, दाखवते की. बघा बघा ओ दाजीला.
अर्धाच दिसतोय मी ना.
हा बघा आता, हा सगळं पूर्ण दिसतंय.
तर काल भावानं बहिण कसं आहे, पगार झाला आपला. 15 दिवसाला दाजीचा पगार होत असतो. आणि खरं तर म्हणजे काम एकदम भारी भेटलं बरं का दाजीला. आज जवळपास आज 2-2.5 महिना झाला दाजी म्हणजे कामाला जातोय, ती बी रेग्युलरमध्ये. आता सध्याच्याला कसं आहे, आता कांदा जवळपास आपला म्हणजे संपत आलेला आहे. जे गुलब्या कांद्याचा सीझन असतो ना, थोडा संपत आलेला आहे. आणि ही कसं आहे आपलं काम म्हणजे
ही लक्ष्मी आलेली आहे आपली संध्याकाळची घरी.
रोजानी काम नाही, ही डायरेक्ट उक्त काम आहे. जेवढा कांदा येईल तेवढं आपलं आपल्याला हमाली मिळते त्याची. ती बी कसं आहे दुसऱ्याची इथं म्हणजे म्हणजे आतापर्यंत आजी कुठं इकडं तिकडं कामाला जात होता ना रेग्युलरमध्ये, तर आपला रोजंदारीने जात होता. पण म्हणावं तेवढं आपल्याला म्हणजे हजेरी मिळत नव्हती ना. पण इकडं आज 2-2.5 महिने झालं कामाला जातोय आणि आपल्याला पगार बी चांगला मिळतोय म्हणजे दाजीला. म्हणजे इथं कसा, इथं 500 रुपये हजेरीने जावं लागायचं, सकाळी जायचं सकाळी 9 वाजता आणि संध्याकाळी फार उशीर यायचं 7, म्हणजे 7-7:30 वाजता. आणि इथं म्हणजे कसं आहे आपल्याला एवढं काम बी नाही भावानं बहिणी. पाच सहा पोर आपल्याला जोडदार येतं कामाला, पाच सहा जण आहेत. जर लईच आवक वाढली तर मग 10-12 जण असतो, जर कमी आवक असली तर मग पाच सहा जणच आपण राहतो. आणि कसं आहे आता तिथं सगळ्या आपल्या म्हणजे ओळखी पाळखीची इथं आपल्या तिथं मार्केटला. आणि विशेष म्हणजे की आपले तिथं भरपूर फॅन आहेत दाजीचे आणि तुमच्या पूनमताईचे. आणि तिथं सगळे साहेब लोक आपले जे जोडदार मापाडी माप घेणारे कांद्याची हे ती सगळे टोटल आपले व्हिडिओ बघत आहेत त्या ठिकाणी, आपल्याला सगळे ओळखीत आहेत. त्याच्यामुळं दाजीला कुठं कामाचं म्हणजे नडत नाही खरं सांगायची परिस्थिती. पण आता मध्ये मध्ये राहिला दाजी घरी, जाऊ दे आता, आता चांगलं सगळीकडे आमच्याकडे झालं.
आता बघा बरं दाजी कसं आणून देतात पैसा हातात तुमच्या पूनमताच्या. हो का, हो का, आहे का? कुठल्या बी बायकोची काय अपेक्षा राहते, हेच हीच राहते ना. हा असंच जय लक्ष्मी माता, असंच धावा घेत राहावा आणि असंच देवा, जय भोलेनाथ, महादेवा, अशीच नवऱ्याला बुद्धी द्या, चांगलं काम कष्ट करून बायकोच्या हातात पैसा आणायचे.
आणि तर कसं आहे भावानं बहिण माहिती आहे का, असं पैसे पाणी व्हिडिओमध्ये दाखव नाही तर खरं सांगायची परिस्थिती, कारण व्हिडिओ बघणारं काय म्हणजे एका ठिकाणचं नसतंय, कोणी येऊन डाला बी हाणायचं.
ह्याला हे किती काय तर
काय मग खरं आहे का नाही?
डला हाणणाऱ्याला लय पाहिजे तर हे किती काय तर आपलं पोटापुरतं पोटापुरतं.
काय सांगायचं, लय अवघड गणित आहे. दाजी मोकार हमालीचं काम करायचं, गधडी काम करायचा तिथं, आणि एखाद्या डाला हाणून येऊन जायचं कोणी, म्हणजे बसला का दाजी इथं.
आव ही पोटापुरतं आहे आपलं बाजार हाटाचं. ह्याच किती त्याला काय व्हायचं ते एवढ्याच डला हाणणाऱ्यांना मोठ मोठ लागत.
हा त्याला मोठा डाला लागत ना, आपल्या पैसे काय इथं. बरं असं नाही, जरा दाजीन जरा कसं आहे जरा मस्त
खायला काय काय आणलंय? खायला काय काय आणलंय?
दाजीन जरा कसं आहे जरा आपलं हा तिकडच
चेष्टा करायलाची सवय लागली आता मित्र मंडळात राहून राहून दाजीला बी. हा. खायला काय काय आणलंय बघू. पुरी गेल्या तिकडच बसलेले त्या दोन पोरगी गेली, एक बारक्या पुरीला नाही, मोठी पोरगी गेली तिकडेच बसली.
कुठे गेलं
हो का? कलाकंद, ह्याला मी म्हणायची कुंदा. ही काय आपल्याला माहिती नाही नाव गाव, कुंदा म्हणायची कुंदा, पण ही कलाकंद आहे, कलाकंद. कलाकंद आणलाय.
पर यात भावानं बहिण आपल्याला कसं आहे, गुळचट मला खाऊशी नाही वाटत एवढं, आपण हे खात नाही. आपल्याला तिखट किती बी द्या आपण खाणार, पण हे आपल्याला आपण नाही खाते. आता बस आता कसं आहे.
थांबा, दुसरं काय आहे बघू द्या. सुका गुलाबजामुन, सुका गुलाबजामुन लेकींसाठी आणावं लागतं भाऊ बहिणींना.
त्यातले साखर आणि तीन असते.
आपल्या पुरीला कसं आहे भाऊ बहिणींनो, आपल्या जवळ काय एवढं सगळे म्हणजे स्वीट होम नाही उपलब्ध नसतात. ही कवा आठवड्यातून 15 दिवसातून, ती बी आता तुमचं दाजी म्हणजे आणत्यात दिसाड, नाही तर पहिलं तालुक्याला गेलं तरच. होय. अहो थांबावं, तुम्ही एवढं माझं तोंड गोड केलं, म्हणजे आपलं सॉरी सॉरी, तुम्ही एवढं माझ्या हातात आणून पगार दिली आणि मी तुमचं तोंड गोड करायचं सोडून का बरं असं केलं, असं ठेवलं झाकून.
अयो लय गुळचट लागत नको बस, नको आता तेवढा खा,
एवढं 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 एवढं.
एवढं खावा एवढं.
आता तू खा, नाही आता तू खा. गुळचट जमत नाही आपल्याला, पण आता कसं आहे लेकरा बाळ खात्यात घरी म्हणून आणावं लागते. आता कसं आहे हो का बाबा ना बहीण लय म्हणजे विचार करून जमत नाही.
अर्ध्या 2 लिटर
आता मी जर तसाच येणार होतो डायरेक्ट घरी आपलं, पण म्हणलं चला आपला पगार झाला तर ह्या खुशीचं म्हणलं आपल्या लेकरा बाळांना काहीतरी आपलं थोडंफार खायला घेऊन जावं.
गोड.
आता त्याच्यात काय आहे माहिती का भावानं बहिणी, आता आपण तिथं कधी डबा असला नसला त्यासाठी आपण तिथं म्हणजे हॉटेलमध्ये जरा थोडं दाजीने खातं लावलेलं आहे.
मोतीचूर.
येई नाही मम्मी ती.
याय ना, राहा म्हणाव तिकडच मग.
ती म्हणती मला खवळून मम्मी.
ये म्हणा, तुला चांगली झपटावती. मोतीचूर.
चल ना.
पुरी खुश आहे तर आज. ए चल ना खायला खायला. लेकरं बी खुश, बापाने खायला आणलं. ही म्हातारीची केस ही पहिली म्हणायची, आम्ही म्हणायचो ह्याला म्हातारीची केस, पण ह्याला सोनपापडी म्हणते ती वाटत.
सोनपापडी.
आणि ही स्पेशल आहे काय, ही समोसे आहेत, समोस. हो का, गरम गरम समोसा आहेत, दिसत्यात आहे.
त्याला बाजत होता, त्यांनी गरम करून दिल्या ताज.
हो का? ए पिया, ही भांड्यात काढे का?
काय भांड्यात करू?
ही.
ए, बघ आहे मम्मी.
हो का समोसा.
चले पोरे.
ए चल.
आता बाया.
हे काय रे अडकले?
आता बाय. ए दे सोडून तिकडं, दे सोडून तिकडं, येऊ नको इकडं घरी, जा जा.
तिला काय म्हणलं नाही मी, मम्मी नाही खवणार म्हणलं तर.
लाड आणि इडीन गुळाने बोबडी झाली पोरगी. हा, आणि हो का, ह्या दोन पोरींनी खुर्ची मोडली एक ती
कस काय?
अहो बाबा, ती आजी तिचं ही झालती.
नवीन.
बरं जाऊन दे, मोडून दे, काय त्यांचंच आहे काय मग आता काय
मला माहिती होतं की बाबा असाच म्हणणार आहे, असाच गोंधळ, जाऊ दे मरू दे, जाऊ दे मरू दे.
काय आता नेमकं आज आपण खुर्च्या आणल्यात, उद्याच्या ती आणत्यान, त्यांचे पैसे कमवून आणत्यान त्यावेळेस होय, तेवढा काय विचार करायचा मग.
मग
चला शिवने.
ती रडती या.
रडून दे, काय आता करावा नेमकं.
ती घेण्या देण्याचीच रडायला लागली, काय कारण नाही काय नाही. फटका टाकाय पाहिजेत, लय लाड झाला मग. लाड आणि येडीन गुळाने बुबडी झाली, काय डाक यायला लागलं का काय?
होय.
नाही नाही नाही, ती आहे मुंगुस्ताळा म्हणलं मच्छर यायला लागलं का. ही पेशल माझ्यासाठी आहे, कोंबडीच्या टांगड्या.
काय म्हणतात त्याला?
त्यावर भेट नाही आज.
कोंबडीच्या टांगड्या.
लॉलीपॉप.
ती पुरी आहेत ना, नको म्हणतात. मी पियाला म्हणलं का ग, म्हणलं तुम्ही का कोंबडीच्या टांगड्या खात नाही? तर ती मला म्हणली की नको बाया, ती खाल्ल्यावर दुसरं खायला येत नाही गोड काय त्याच्यात.
बघा.
हा, आणि मग उचमायावानी होतं म्हणली ती खाल्ल्यावर.
अरे पण आज आणि उद्याच्याला खायचं ना ही गोळ गोळ आता ही जे आणलं हे उद्या खायचं आणि ती खायचं. आता हो का समोसे आणल्यात, पाच सहा आणल्यात बरं का, आता ते खाणार नाही.
हा.
खायला लावायचं त्यांना सगळं.
मग आता मी त्यासाठी विचारलं होतं, किती आणू किती आणू, म्हणलं लई तर लई माझ्या डोक्यात होत.
तुम्ही खाता ना.
मी खाईन एखादा.
मग.
पण मी एवढा त्याचा शौकीन नाही ना, आपल्याला भाकरी कालवून असलं म्हणजे लई झालं.
आपलं पण तसंच आहे बाबा.
हा.
कवा तरी आपलं एखाद्या बारीला असं बाहेरचं खायचं. लय लाड यायला लागला काय?
चल इकडे.
होय. लय लाड यायला लागला.
ये ना इकडे चल. ये इकडे चल.
अयो.
ये इकडे चल.
अयो. आता तू तुझं मांडी बोलावल्यावर तर लयच पाणी यायला लागलं काय डोळ्यात होतं बाया.
ये. आपण तुला कोण काय म्हणलंय का काय का काय का काय?
कोणच काय नाही म्हणलं तिला.
हा म्हणलंय तुला कोण काय? हा अरे.
काठी आण ग तिथली बाहेरची. ए बाहेरची काठी आण ग.
गप. अरे ती माझ्याने म्हणते तुला गप गप.
अयो आता बया.
गप बस.
आवाज.
ए गप बस थांब.
ए मम्मी गप्प.
शांत बस.
मग घेण्या देण्यातच काय पाणी सुटलंय डोळ्यात?
अरे मग गप बस की चट
बाद झाला, लय झाला लाड. लाड कसला, फक्त खाया पियाचा.
अय माझी शिवणी.
ती मला म्हणली मम्मी हाणणार नाही ना, मम्मी खवळणार नाही मला.
हा.
तर मी म्हणलं नाही खवळणार, जर खवळलं ना तर मी तुला 10 रुपये देणार ना, नाही खवळली ना ती म्हणली मी तुला झपाटा हाणणार.
हम्म. ए ही सगळं माझ्या शिवणीसाठी आणलंय मी धर.
लाडानी येडे आणि गुलानी बोबड.
समोसा. हा अरे समोसा खायचा आहे.
ए बोबडे लालानी येड आणि गुलानी बोबड.
ओके आता हे आणले, काय आणले, लाडू आणल्यात, गुलाबजाम आणल्यात, परत मग ती काय म्हणतात त्याला, कालाकंद.
हात धुतला का हात? हुदाड घाला गेलेले.
कालाकंद. जबर फटशिरी आपला हात दोन्ही बरं खायला उठा चला लवकर.
ओके तुला आतमधून.
जा आपलं इकडे ह्याच्यात तू जा. काय लेकरांना जरा गोड बोलावं लागत.
बघितला का लाड? म्हणजे अजून बोबड होईल लेकरू. आमचा लेक झाला की बोबडा आवी दादा. लाडाने येडा आणि गुळाने बोबडा.
ते तुम्ही त्याचा आपल्याकडे लाड बी असतो आणि मार बी असतो लेकरांना.
थोडं पुढं करा.
हा. चुकलं की मग ठोका बी असतोय असंही आपलं.
थोडं पुढं करा.
मारायचे नसतं लेकरांना, डोळ्यावर लेकर
थोडं पुढं करा ना.
काय
डोळ्यावर दबली पाहिजेत लेकर. कशाला करते भाकरी?
हम्म.
भाकरी खाचाल बाई. तुम्हाला शेवग्याची शेंगण भात आवडतो मग भात केलाय, भाकरी कशाला करायला?
नाही बाई करू नको. हा, हा. नको.
कशाला कोण खायचं भाकरी? तसंच समोरचे नेईन तसंच.
हो हीच पडलंय आता इथं सगळं काय मोकार करते. जाऊ दे.
आपलं आहे ना, मारायची गरज नाही, ह्याच्यातच ताकद तेवढी आहे.
काय झालं आता?
ह्याच्यावरच हो का, ह्याच्यावरच भावा बहिणीनं, ह्याच्यावरच यायला लागल्यात ही.
मावशी.
ह्याच्यावरच नोटा बी यायला लागल्यात.
मग मी भांडी घासत होती तो तू रागाने बघत होती का नेमकी का ग?
हा, तो ती वळखत्यात पुरी लगेच. मी माझं जर बघणं सुद्धा त्यांच्याकडचं लगेच वळखत्यात ती. तो तिने वळखलं का नाही मी रागानं बघत होती.
मी काय, ही काय अशी बघती अशी? मी तर लय वेळा बघितलं तिच्याकडे, अशी बघत होती माझ्याकडे. मी म्हणलं आता
ही आहे ना, ही ह्याच्यावरच आलंय, घरी यायला लागलंय बघा मग.
ते बाई.
ह्याच्यात किती पावर आहे.
हे मोठं झालं की माणूस भेलं.
हा, काय?
एवढं मोठं झालं की माणूस भेलं.
काय खायचं का?
मग आहे ना, हाणायची मारायची गरज नाही, डोळ्यातच तेवढी पावर ठेवायची.
हा?
काय नाही, मस्त खायचंय, मस्त खायचंय.
मी तुला हाणते? तू भीती का मग मला? हा?
डोळं मोठं केल्यावर.
होय. का भीती? का भीती म्हणा, सांग की कशामुळे भीती तुम्हाला? हा?
मी बी नाही आवडत होय तुला शिवणे. नाही आवडत मग जाऊ दे.
मग तुम्हाला काय सांगते मी, हाणाय मारायचं नाही. ही जर मोठं केलं ना तर जाग्यावर थांबलं पाहिजे, पुढं सुद्धा गेलं नाही पाहिजे. ही नंबर वाढलाय आता त्याचा बी, मोठं करून करून. चला मग भाऊ बहिणीनं, चाललंय बघा आता. सगळी फॅमिली एकदम खुश आहे. कसं वाटतंय तुम्हाला? भारीच वाटणार आहे, अपेक्षा आहे तुमच्या पूनमताईची. आणि सगळ्यांनी तुमच्या दाजीने आणलेल्या शूटिंग मधनं खायला सगळ्या बोलवा की.
सगळ्यांनी.
सगळ्यांनी खायला या.
तुझ्या तोंडात आवाज नाही घालायचा.
जाऊ दे.
आवाज बसलाय.
जाऊ दे.
हा, सगळ्यांनी खायला शूटिंग मधला बेत. तर चला मग सगळ्यांना भावा बहिणींना बाय बाय. तोंड गोड करते ते आता, तुम्ही पण या. Bye bye.
Bye.
Bye bye.
Bye bye.